विद्यार्थी मित्रांनो, आपण आपली 50व्या चाचणीमधील त्रिकोणाची किंवा चौरसाची किंवा चौकोनाची आकृतीमधील आकृतींच्या संख्या मोजणे हा घटकावरील 10 प्रश्न पाहणार आहोत. पहिला प्रश्न आहे, आकृतीमध्ये चौरस किती आहेत? ही आकृती दिलेली आहे. आता अशा प्रकारचा प्रश्न दिसल्यानंतर आपल्या इथं दोन आकृती दिसतात बघा. हा मोठा चौरस दिसतोय, त्या चौरसाचे काही लहान चौरस केले आहेत आणि दुसरा भाग म्हणजे या पद्धतीनं इथं हाही चौरसच दिसतोय, त्याच्या आत एक चौरस दिसतोय, हाही चौरस दिसतोय, त्याच्या आतही चौरस दिसतोय. अशा वेळेस आपण काय करायचं, सर्वप्रथम जो मोठा भाग आहे त्यामधील चौरस किती आहेत ते बघा. इथं चौरस सांगितलेला आहे, चौकोन नाही. चौरस सांगितल्यावर काय करायचं आणि चौकोन सांगितल्यानंतर काय करायचं ते आपण समजून घेऊ. तर इथं चौरस सांगितलेत बघा, या पद्धतीने आपण आकृती काढली. आणि अशा आकृती चौरस ज्यावेळेस मोजायचे असतील त्यावेळेस आपण काय करतो, याला नंबर देतो 1 2 3, याला नंबर देतो 1 2 3, या दोन्हीचा गुणाकार, या दोन्हीचा गुणाकार, या दोन्हीचा गुणाकार. अर्थात शेवटला जर समान असतील, आडवे आणि उभे समान असतील तर याचा वर्ग करायचा 9, याचा वर्ग करायचा 4, याचा वर्ग करायचा 1 आणि या वर्गांची बेरीज करायची. म्हणजे या आकृतीत आपल्याला एकूण 9 4 13 आणि 14, आतापर्यंत 14 चौरस मिळाले. परंतु इथं थोडंसं दुसऱ्या कलरनं बघू. हा जो भाग आहे हा आणि त्याच्यातला एक, हे 2 झाले आणि त्याच पद्धतीने इथं एक भाग आहे त्यात पण 2 आहेत, म्हणजे 14मध्ये हे 4 मिसळले 18 झाले आणि मग एकूण चौरस या आकृतीमध्ये किती आहेत, 18 आहेत. आपला पर्याय डी हा या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल. प्रश्न दुसरा पाहूया.
विद्यार्थी मित्रांनो, आपला पुढचा प्रश्न काय बघा, आकृतीमधील त्रिकोणांची संख्या शोधा. असा एक चौरस दिलाय, त्याच्यात हे वर्तुळ आहे, त्यात परत एक चौरस दिलाय, त्याच्यात परत एक वर्तुळ आहे, त्याच्यात परत एक चौरस आहे आणि त्या चौरसानंतर त्याच्यामध्ये पुन्हा असा एक वर्तुळ देऊन चौरस दिला आहे. आता यामधील आपल्याला संख्या मोजायची म्हटल्यानंतर आपण काय करूया, खालील या छोट्या आकृतीकडून जाऊया. ही जी छोटी आकृती दिसते या वर्तुळाच्या आतलं चौरस, तो चौरस काढूया. वर्तुळाचा भाग आपल्याला त्रिकोण देत नाही हे लक्षात ठेवा. अशी आकृती आहे, हे असं, हे असं, हे असं, हे असं, म्हणजे हा जो छोटा चौरस आहे याच्यामध्ये आपल्याला असं दिसतंय बघा, काल आपण शिकल्याप्रमाणे जर हे असं समोरासमोरचं जोडलेलं असेल तर त्याला आपण कसं मोजतो, तो 1 2 3 4, ते इथं दिसतंय 1 2 3 4, म्हणजे इथं 1 2 3 4. आणि ज्यावेळेस असं होतं त्यावेळेस आपण तिथं काय करत होतो, शेवटचा जो अंक आलाय त्याची दुप्पट करतो. म्हणजे शेवटचा अंक आपला आता किती आला होता, 4, त्याची दुप्पट किती आली, 8. म्हणजे इथपर्यंत चा भाग आपण मोजला तर 8 झाल्या. त्याच्यानंतर आपल्या असं लक्षात येते बघा, याच्या लगेचच बाहेर हा असा छोटा त्रिकोण आहे, हा असा छोटा त्रिकोण आहे, हा असा छोटा त्रिकोण आहे, हा असा छोटा त्रिकोण आहे. हे किती झालेत, 4 झालेत. 8 अधिक 4. जे आता आपण मोजलो कुठपर्यंत, इथपर्यंत मोजलं, इथपर्यंत. या आकृतीचा हा भाग, ही रेष, ही रेष, ही रेष या बाहेरच्या चौरसाला अशी चिटकल्यामुळं इथून इकडं असा, इथून इकडं असा, इथून इकडं असा आणि इथून इकडं असा, असे किती चौरस झालेत बघा, तर ते 4 झालेत. आता जो मोठा चौरस आहे आपण दुसऱ्या शाईनं बघू, हा जो मोठा चौरस आहे त्यात या चौरसाच्या ह्या अशा रेषेमुळं, या अशा रेषेमुळं इथं हा भाग, इथं हा भाग, इथं हा भाग आणि इथं हा भाग, अशा पद्धतीने 1 2 3 4, आणखीन 4 त्रिकोण झाले. 8 आणि 4 12 आणि 4 16 आणि 4 20, म्हणजे एकूण 20 त्रिकोण होत आहेत. पर्याय आपल्याला आहे पर्याय क्रमांक सी किंवा पर्याय क्रमांक 3 हा आपला या ठिकाणी योग्य उत्तराचा पर्याय ठरतो. तुम्ही आकृती काढून ज्या पद्धतीने मी गिरवलं त्या पद्धतीने गिरवून परत बघा, म्हणजे तुम्हाला उत्तरापर्यंत तुम्ही पोचाल.
पुढचा प्रश्न आहे तिसरा, सेम प्रश्न आहे, चौरस दिलेला आहे, आपण काढूया चौरस. असा एक चौरस दिलेला आहे आणि यातल्या आपल्याला त्रिकोणाची संख्या मोजायची आहे. असा एक चौरस दिलाय, त्याला परत आता आकृती तुम्ही समजून घ्या, सेम आकृती येणार नाही, पण तो चौरसच आहे. त्या चौरसात परत असा एक चौरस काढलेला आहे. किती चौरस झाले बघा, 1 2 3, आणखीन 2 चौरस आहेत, आपण 3 काढलेत, आणखीन 2 कोणते आहेत बघा, हा असा एक काढलाय पुन्हा या पद्धतीने, आणि त्याच्यात पुन्हा असा एक चौरस काढला आणि त्याच्यामध्ये रेष दिल्या. आता आपण काय करूया, बारक्या चौरसाकडनं जाऊया, हा भाग काढून टाकू आणि बारक्या चौरसाकडनं त्रिकोण मोजत जाऊया, म्हणजे मोजण्याची तुम्हाला योग्य दिशा मिळेल. आता आपल्या आकृतीतला आपण हा भाग बघूया. इथं आपल्याला असा एक छोटा चौरस दिलेला आहे आणि या चौरसात अशी रेषा आहे, याच्यामुळं चौरसाचे 2 भाग झालेत आणि ते त्रिकोण आहेत, म्हणजे 2 त्रिकोण झाले. त्याच्यानंतर या चौरसाला चिटकून, या चौरसाला चिटकून, या चौरसाला चिटकून अशा पद्धतीनं एक चौरस काढलाय, तो बाहेरचा आपण याच्याकडे बघूया आता. त्याच्यामुळे हे 1 2 3 4 होत आहेत. त्याच्यानंतर याला चिटकून असा उभा हा इथं उभी बाजू असलेला असा एक चौरस निघालेला आहे आणि त्याच्यामुळे सुद्धा हे बाहेरचे इथं असे जे होत आहेत ते 1 2 3 आणि 4, ते 4 लिहिले. आता या अशा बाजूमुळे होणारे जे आहेत ते आपल्याला मोजायचे आहेत. ते कसे होते बघा. त्या त्रिकोणाचं तिथं निरीक्षण केल्यानंतर आपल्याला असं लक्षात येईल, हा भाग एवढा जर बघितला, हा भाग जर एवढा बघितला, हा भाग एवढा बघितला, हा एवढा बघितला, तर तिथं आपल्याला अशा प्रकारची आकृती दिसते बघा. इथं, इथं, इथं आणि इथं. ज्यावेळेस त्रिकोणाच्या समोरच्या बाजूवर एका शिरोबिंदूतून रेष ओढून त्रिकोण होतात त्यावेळेस 1 आणि 2 असे एकूण 3 त्रिकोण होतात. आणि अशा आकृत्या 1 2 3 4 म्हणजे इथले त्रिकोण 3 गुणिले 4 12 झाले. आपण इथं लिहून काढूया. आणि त्याच्यानंतर आता राहिलेला जो भाग आहे तो हा बाहेरचा, त्या पद्धतीनं 4 त्रिकोण होत आहेत. ते 4 त्रिकोण आणि मग आता जर यांची बेरीज केली तर 4 आणि 12 16, 16 आणि 4 20, 20 आणि 4 24 आणि 2 26, आता 26 त्रिकोण झाले. आणि मग आपल्याला पर्याय आहे 26 त्रिकोण, पर्याय क्रमांक 3. त्याच पद्धतीनं आपण पुढचा प्रश्न पाहूया, चौथा. आता इथंही तशाच पद्धतीची आकृती आहे. आपण आता थोडंसं उलट मार्गाने जाऊया. काय करूया, बाहेरचे चौकोन म्हणजे 1 2 3 4, 4 झाले. त्याच्यानंतर इथले बाहेरचे मोजू 1 2 3 4, त्याच्यानंतर इथले मोजू 1 2. या समोरच्या बाजूवर बघितल्यानंतर आपल्याला परत अशी आकृती दिसते आणि इकडं पण तशी दिसते, म्हणजे याचे 3 इकडं आणि इकडं 3 असे 6 झाले. आता आपण आलो आतल्या या 1 2 3 आणि परत 4. आता राहिलेलं हे आतले 2 आणि मग बेरीज केली 4 आणि 2, 4 आणि 4 8 आणि 2 10 आणि 6 16 आणि 4 20 आणि 2 22. मग 22 झाले का? तर नाही, आपले आणखीन 2 त्रिकोण इथं मोजायचे राहिलेत. बघा कोणते राहिलेत. या रेषेमुळं जसं इथं 2 झालेत, हे पाम रिजेक्शन आहे बघा, ह्या रेषेमुळं इथं जसे 2 झालेत तसेच या रेषेमुळं हा मोठा एक होतोय आणि हा मोठा एक होतोय, असे आणखीन 2 होत आहेत. म्हणजे 22 मध्ये अधिक 2 केले तर आपल्याला 24 त्रिकोण मिळत आहे. आकृतीचं निरीक्षण करण्याची क्षमता आपली वाढली पाहिजे. पुढचा प्रश्न पाहूया, चौथा प्रश्न, सॉरी पाचवा प्रश्न. पाचवा प्रश्न सुद्धा त्याच पद्धतीचा आहे, थोडाफार फरक आहे. आपण या आकृतीला आतून जाऊया. हा आतला, याच्यामध्ये अशी रेषा आहे, या रेषेमुळे या चौरसात 2 त्रिकोण झाले, ते लिहून काढले. त्याच्यानंतर याला असा त्रिकोणी, याला असा त्रिकोणी असा जोडल्यामुळं 1 2 3 4 इथं होत आहेत बघा. आत 2 नंबरचा चौरस पहिला आणि 2 नंबरचा आतला चौरस बघा, त्याच्यामुळे 4 झाले. त्याच पद्धतीनं पुन्हा असा 3 नंबरचा चौरस आहे आतून बाहेर जाताना, त्याच्यामुळे सुद्धा कुठं होतात बघा, 1 2 बाहेर गेला 3 4, हे 4 मिसळले. त्याच्यानंतर आपण बाहेर आलो, इथं किंवा इथं किंवा इथं किंवा इथं, तिथला भाग मात्र आपल्याला असा दिसतोय बघा. आणि असा भाग म्हणजे किती त्रिकोण असतात? 3. आणि हा भाग किती वेळा दिसतोय? 4 वेळा दिसतोय. कुठं कुठं दिसतोय? इथं, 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 इथं. 1, 2, 3, 4, ते 12 झाले. आणि बाहेरच्या भागातले हे 1, हे 2, हे 3, हे 4 कुठं होतात ते बाहेरच्या भागातले? या रेषेपासून इकडं असा तशा पद्धतीचे 4 होत आहेत, ते 4 झाले. आता यांची जर बेरीज केली, यांची जर आपण बेरीज केली तर किती होते बघा. 2 2 4 6, 6 4 10, 10 आणि 12 22 आणि 4 26. आहे का पर्याय 26? हो आहे. चला पुढचा सहावा प्रश्न बघायचा आपल्याला. कितवा? सहावा बघूया. प्रश्न सोपे आहेत, बारकाईने विचार करा. इथं आपल्याला काही चौरस मोजायचे आहेत. काय मोजायचे आहेत? चौरस. चौरस मोजण्यासाठी आपण ती आकृती थोडीशी सरळ करूया. पहिल्यांदा एक लक्षात ठेवा, हा मोठा बाहेरचा असा एक चौरस आहे तो लक्षात ठेवा. आणि आता आतले चौरस मोजायला सुरू करूया. आपले अशी आकृती आहे तिरकी, थोडीशी आपण त्याला सरळ करूया. ही अशा पद्धतीने आपल्याला आकृती दिलेली आहे. बघा बरोबर आली का आकृती? इथं 1 2 3 4 5 6 7 आपण कुठपर्यंत आलतो? 6 7 8 9 10 11 आणि 12. बघा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. बारके चौरस किती झाले आता आपले? 12 झाले. परंतु इथं आपल्याला निरीक्षणानंतर असं लक्षात येईल की हा भाग जर जोडला तर एक चौरस होतोय, त्याच पद्धतीनं हा भाग जोडून इकडे जोडला तर एक चौरस होतोय, हा भाग जोडला तर एक चौरस होतोय. म्हणजे आता जोडून आपल्या आणखी किती चौरस झाले? 3 झाले. आता आपल्याला आणखीन चौरस कसे मिळतात बघा. हा भाग जर इकडे जोडला तर एक चौरस मिळतो आपल्याला.
मिळतोय का बघा. त्याच्यानंतर हा भाग असा जोडल्यानंतर दुसरा चौरस मिळाला. त्याच्यानंतर हा भाग असा जोडल्यानंतर आपल्याला तिसरा चौरस मिळाला. आता आपल्याकडे चौरस किती झाले? 18 झाले, बरोबर का? 18 आणि हा 19. पण तुमच्या असं लक्षात आलं असेल बघा, मी हिरवा रंग काढतो आता. आपण ज्यावेळेस इकडून इकडं असं मोजत येत होतो त्यावेळेस हा चौरस मोजला होता आपण, आणि इकडून इकडं जात असताना सुद्धा असा चौरस मोजला आहे. व्हिडिओ मागे घेऊन बघा, हा चौरस आपण 2 वेळा मोजलाय, म्हणजे तो एक वेळा आपल्याला कमी करावा लागणार आहे. म्हणजे 19 मधून 1 गेल्यानंतर राहिले किती? 18. आणि म्हणून या प्रश्नाचं उत्तर 18. हा डबल मोजलेला लक्षात घ्यावा लागेल आपल्याला. इकडून इकडे जात असताना बघा आपण काय केलं होतं, इथं पहिल्यांदा मोजलं, पुन्हा असं मोजलं, पुन्हा असं मोजलं, आणि इकडून जाताना मी काय केलं, असं पहिल्यांदा मोजलं, असं दुसऱ्यांदा मोजलं आणि तिसऱ्यांदा असं मोजलं. त्यामुळं हा जो मधला चौरस आहे तो डबल मोजला गेला. म्हणजे डबल मोजलेला आपल्याला एक कमी करावं लागेल. जे 19 टोटल झाले होते मोजताना त्यातला एक कमी केल्यानंतर आपल्याकडे राहिले 18. पुढचा प्रश्न बघा, पुढचा आपला सातवा प्रश्न आहे. इथं सुद्धा तशाच पद्धतीचा प्रश्न आहे. आकृतीचं निरीक्षण केल्यानंतर हा चौरस आहे आणि याच्यामध्ये असं वर्तुळ दिलंय. इथं आपल्या त्रिकोणासारखा भाग दिसतो, पण इथं त्रिकोण होत नाही. त्रिकोणासाठी 3 सरळ रेषा पाहिजे. आणि मग आकृतीचं नीट निरीक्षण केल्यानंतर प्रत्येक ठिकाणी काय केलंय, चौरसात वर्तुळ दिलंय, त्याच्यामुळे त्रिकोण होत नाही. ह्या भागात त्रिकोणासारखा दिसतोय पण इथं त्रिकोण होत नाही. मग इथं त्रिकोण होतात किती बघा, त्रिकोण होणारा फक्त इथला भाग निरीक्षण केल्यानंतर आपल्या असं लक्षात येतोय हा आहे. आणि असे समोरासमोरचे शिरोबिंदू जोडल्यानंतर बाजूला आणखीन जोडला असेल तर ते त्रिकोण मोजताना आपण काय करतो, 1 2 3 4 त्यांना नंबर देतो. नंबर दिल्यानंतर त्याचे आपण काय करतो, दुप्पट करतो. आणि मग दुप्पट केल्यानंतर आपल्याला उत्तर मिळतं 8. आणि म्हणून 8 आपल्याला पर्याय दिसतोय, पर्याय क्रमांक सी किंवा पर्याय क्रमांक तिसरा, ज्याच्यामध्ये आपल्याला 8 दिसतंय आणि म्हणून या प्रश्नाचं उत्तर 8 आहे. इथं फसवलंय, असा हा भाग आपल्याला त्रिकोणासारखा दिसतो, परंतु आत इथं असा सरळ रेषाखंड नाही तर तो वक्राकार भाग आहे. ही वक्र रेषा आहे, नैक रेषा आहे. तीन एक रेषीय बिंदूंनी तयार होणाऱ्या रेषा ना एक रेषा म्हणतो आणि तीन एक रेषीय रेषा एकत्र आल्यानंतर त्यांची जी बंदिस्त आकृती तयार होते त्याला आपण त्रिकोण म्हणतो. इथला हा भाग वर्तुळाचा आहे, त्यामुळे त्रिकोण जरी इथं झाल्यासारखा वाटत असेल तर होत नाही. फक्त या आकृतीत त्रिकोण झाल्यासारखा भाग इथंच आहे आणि त्यातले त्रिकोण मोजण्याची ही जी पद्धत आहे त्याच्यानुसार आपण त्रिकोण मोजलेत. आपले त्रिकोण झाले 8. पुढचा 9वा प्रश्न पाहूया. इथं खूप सोपा प्रश्न आहे. आकृतीमधील त्रिकोणाची संख्या शोधा. खूप सोपा, सहज, याच्यात कुठलीही ट्रिक नाही, कुठलीही गोष्ट नाही, काही नाही. त्रिकोण मोजायचे, बाहेरचे 2 त्रिकोण मोजले, लिहिलं, हे असं लिहून काढायचं. या भागातले आत एक आकृती काढल्यामुळे झालेले 4 त्रिकोण आहेत, त्याच्या आत पुन्हा एक काढल्यामुळं झालेले म्हणजे कोणते, इथं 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 झालेले असे 4. अशा पद्धतीनं जर आपण त्रिकोण मोजले, आकृती मी थोडं क्लिअर करतो तुमच्यासाठी. बघा आता हे 2, हे बाजूचे 1 2 3 4, 2 नंतर 4, त्याच्यानंतर हे बाजूचे 1 2 3 4, असे एकूण या आकृतीमध्ये 10 त्रिकोण होतात. आणि 10 पर्याय आपल्याला दिलेला आहे का, तर हो, कुठे दिलेला 10 पर्याय आपल्याला? पर्याय क्रमांक डी मध्ये आपल्याला 10 दिसतंय. यानंतर आपण शेवटचा आजचा 10वा प्रश्न पाहू. आता या आकृतीमध्ये निरीक्षण केल्यानंतर आपल्याला इथं एक त्रिकोण दिसतोय, तो आपण लिहून काढला. ही आकृती जर आपण बघितली तर ही आकृती आपल्याला थोडक्यात अशा स्वरूपाची आकृती आहे. आणि मग या आकृतीतील त्रिकोण कसे मोजायचे ते लक्षात घ्या. आपण त्रिकोणाचा हा पाया गृहीत धरून आपल्याला एक बारका असा त्रिकोण दिसतोय आणि एका शिरोबिंदूवरून, त्रिकोणाच्या शिरोबिंदूवरून समोरच्या बाजूला रेष काढली असेल तर त्याच्यामुळे होणारे त्रिकोण हे 3 असतात. हा पाया समजला तर 3 झाले. त्याच पद्धतीने त्रिकोणासाठी हा पाया समजला तर किती झाले? 3च झाले. म्हणजे आकृतीचा हा जो भाग आहे इथं आपल्याला हे 3 आणि हे 3 असे 6 मिळाले. हा पहिला एक होता, म्हणजे 1 अधिक 6 आतापर्यंत आपण त्रिकोण बघितले. पण आकृतीचं निरीक्षण केल्यानंतर आपल्याला असं लक्षात येतंय, वेळ कसा वाचतोय बघा, इथं पण त्याच पद्धतीची सेम आकृती आहे. म्हणजे त्या आकृतीत किती त्रिकोण असणार आहेत? 3. या बेसवरचे 3 अशा पद्धतीनं आणि या बेसवरचे 3 अशा पद्धतीनं, म्हणजे 3 आणि 3 6 त्रिकोण असणार आहेत. आणि मग जर यांची बेरीज केली, 6 अधिक 6 12, 12 अधिक 1 13. मग 13 पर्याय दिसतो का आपल्याला दिलेल्या पर्यायामध्ये? तर दिसतोय, पर्याय क्रमांक ए. अशा पद्धतीनं आपण आज 10 प्रश्न पाहिलेत.